नमस्कार, मी अभिनेत्री आर्या घारे आणि स्वागत आहे तुमचं Bol Bindas चॅनलवर. मागच्या दोन विशेष भागात आपण दोन मंदिरं पाहिले, एक होते बाणेरचं बाणेश्वर आणि एक घोराडेश्वर. आणि आज आपण आहोत आळंदीच्या अगदी जवळचं गाव म्हणजेच चऱ्होली बुद्रुक इथलं वाघेश्वर महाराजांचं मंदिर. अगदी प्राचीन काळापासून हे मंदिर इथे उभं आहे आणि विशेषतः ह्या मंदिरांना दोन संतांचा सहवास लाभला. एक होते संत तुकाराम महाराज आणि एक होते संत ज्ञानेश्वर महाराज. बघूया काय आहे विशेष ह्या मंदिराचं आणि काय पौराणिक कथा आहेत ह्या मंदिरासोबत जुडल्या आहेत.
चऱ्होली गावामध्ये असलेलं हे वाघेश्वर महाराजांचं मंदिर. दाभाडे सरकार चौकातून सरळ पुढे आलं की आपल्याला जो उंच डोंगर दिसतो तिथे आहे हे वाघेश्वर महाराज मंदिर. इथे तुम्ही गाडी किंवा चालत येऊ शकता. थोडं वळण आहे. कमानीपासून आत आलं की सर्वात आधी दिसतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वावर बसलेलं एक सुंदर स्वरूप. तिथून थोडं सरळ पुढे आलो की आपल्याला दिसतं मंदिराचा दीपस्तंभ. त्याच्या अगदी समोर तांब्याची मोठी घंटा दिसते आणि मग दिसतो आपल्याला सभा मंडपावरील सत्यम शिवम सुंदरमचा बोर्ड. पायऱ्याने चालून आलं की आपण मंदिराच्या सभा मंडपात प्रवेश करतो. पहिल्यांदा आपल्याला त्रिशूळ दिसतो, त्यानंतर नंदी. नंदींच्या शिंगामधून आपण पाहिलं तर महादेवांची पिंड दिसते. पुढे आपण गेलो की आपल्याला दिसतो मंदिराचा सभामंडप. आतमधून सागवान लाकूड लावून सुशोभीकरण मंदिराच्या सभामंडपाचं केलेलं आहे. प्रवेश कमानीवर ग्रामदैवत श्री वाघेश्वर महाराज मंदिर असं लिहिलेलं दिसतं. आत जाताना आपल्याला देवनागरी लिपीत लिहिलेली एक चौकोनी माहिती पाटी दिसते. मंदिरात जाताना जी तांब्याची कमान आहे त्यावर मधोमध ओम गणपती दिसतो. मंदिराच्या गाभाऱ्यात गेलं की आपल्याला कळतं किती पुरातन हे मंदिर आहे. इथला दगड, त्यावर केलेलं कोरीव काम, खरंच हे एक यादवकालीन मंदिर आहे.
आत आपल्याला पहिले गणपती दिसतो, जो दगडाचा आहे आणि त्याला शेंदूर लावला आहे. बंद काचेत अशी ही गणपतीची मूर्ती आहे. अगदी मधोमध एक तांब्याचा कासव देखील आहे. त्याच्या चारी बाजूला कोरलेली स्तंभ आहेत आणि त्या स्तंभांवरही कोरलेली काही मूर्त्यांची शिल्प आहेत. शिवलिंगाच्या गाभाऱ्यात जाताना अजून एक कमान लागतं आणि ती आहे चांदीची. त्यावरही उत्तम प्रकारचं नक्षीकाम केलं गेलेलं आहे. गाभाऱ्यात गेलं की आपल्याला दिसते ती शिवलिंग, ज्याला रुद्राक्षाच्या माळा घातलेल्या आहेत. शिवलिंग जुनी आहे, पण आजूबाजूला केलेले संगमरवरी डागांच्या फरशा आहेत. गाभाऱ्यात एका वेळी दहा भाविक थांबतील एवढा मोठा गाभारा आहे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेली शांतता आणि भाविक भक्त इथे माऊलींचे आणि वाघेश्वर महाराजांचं दर्शन घेऊ शकतात.
आता आपल्यासोबत charholi गावचे ग्रामस्थ आहेत लक्ष्मण तापकीर आणि ते आपल्याला मंदिराबद्दल थोडीशी माहिती देतील. प्राचीन काळापासून हे मंदिर कसं स्थापन इथे झालं ह्या गोष्टी आपल्याला सांगतील. काय सांगा?
हे मंदिर साधारणतः अकराव्या शतकातलं आहे. देवगिरीचे राजा राजा रामदेवराय या काळामध्ये जे शिवालय या परिसरात उभी राहिली त्यापैकी हे एक शिवालय आहे. खोलेश्वर महाराज, वाघेश्वर महाराज, wagholi गावचं एक ग्रा ग्रामदैवत आहे वाघेश्वर महाराज. हे अकराव्या शतकातली राजा रामदेवरायाच्या काळातली मंदिर आहे.
त्या काळात हे मंदिर स्थापन झालं आणि नंतर मग गावकऱ्यांनी याला कसं सुधारायचा केला किंवा काय, म्हणजे आता जर आपण बघू शकतो तर मागे महादेवांची प्रतिमा आपण स्थापन केली तर ती पहिले नव्हती, मग ह्या गोष्टी कशा डेव्हलप झाल्या?
नाही, त्यानंतर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार म्हणजे कळसाचं काम झालं साडेतीनशे वर्षापूर्वी. ते दाभाडे सरकार नावाच्या व्यक्तीने केलं. त्याच्यानंतर मंदिराकडं तसं दुर्लक्षच होतं, पण नंतर या ठिकाणी वाघेश्वर सोकाम सेवा अशी संस्था स्थापन करून मंदिर आणि मंदिराच्या परिसराचा पहिल्यांदा स्वच्छता किंवा मंदिराचा परिसर सुशोभीकरणचं काम सुरू झालं. त्याच्यानंतर दहा वर्ष पंधरा वर्ष हे काम चालू राहिलं. हळूहळू या ठिकाणी भक्त भाविकांची गर्दी वाढू लागली, तसतसं लोक लोक देणगी द्यायला सुरुवात झाली आणि त्या देणगीमधून नंतर या मंदिराच्या परिसराचा विकास होत गेला. आता हे जे पाठीमागं शिव पार पार्वती हे जे शिवशिल्प आहे हे आत्ता दोन वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी उभं केलं. त्याच्या अगोदर मंदिराच्या शिखराचा कळ मंदिराचं शिखर बनवलं. ते शिखर बनवण्यासाठी जवळजवळ तीस लाख रुपये खर्च केला. त्याच्यानंतर हा पुढचा सभामंडप एक कोटी रुपये या सभामंडपासाठी खर्च केले. याचं वरचं जे सागाचं सिलिंग आहे याला चाळीस लाख रुपये खर्च केले. हा सर्व खर्च ग्रामस्थ आणि शिवभक्तांच्या देणगीतून झालेला आहे. आणि चाळीस वर्ष सोकाम सेवेने या ठिकाणी काम केलं आणि सोकाम सेवेच्या माध्यमातून आणि ग्रामस्थ आणि शिवभक्तांच्या देणगीतून मंदिर आणि मंदिराच्या परिसराचा विकास झालेला आहे.
बरं, अ, जेव्हा आपण म्हणतो की अ, कुठल्या गावात जर ग्रामदैवत त्यां- त्यांचं असेल किंवा ग्रामदैवत असेल तर आपल्याकडनं जर काही चूक झाली गावाकडनं, गावामधल्या लोकांकडनं, तर काहीतरी शिक्षा देव देत असतो. तर असा कधी प्रसंग charholi गावावर आला का किंवा वाघेश्वर महाराजांनी अशी कुठली कधी शिक्षा दिली होती का?
असं सांगायचं झालं तर या वाघेश्वर महाराजांचं ग्रामदैवत म्हणून या गावावरती फक्त आशीर्वादच. एकेकाळी एकोणीसशे सत्याहत्तर साली या ठिकाणी एक पिंडीवरती नाग निघाला होता आणि तो श्रावण महिन्यात निघाला होता. त्याचे फोटो बिटो आज पण अवेलेबल आहेत. पण महादेवानी प्रत्यक्ष गावकऱ्यांना दर्शन दिलेलं आहे. पण असं कधी कुणाचं कुणाला शिक्षा दिली किंवा गावावरती काहीतरी वाईट प्रसंग आला असं कधीच घडलेलं नाही आणि अशी कुठं नोंद नाही आणि ऐकण्यातही नाही. पण मा एकदा बरेच वर्ष या भागामध्ये दुष्काळ पडला होता. त्यावेळेस सर्व गावकरी लोकांनी, माता भगिनींनी इंद्रायणीवरून पाणी आणलं आणि महादेवाच्या पिंडीवर वाहिलं, तर दुसऱ्या दिवशी लगेच पाऊस सुरू झाला. असं वैशिष्ट्य या महादेवाचं आहे. या महादेवाने नेहमी गावावर आशीर्वाद ठेवलेला आहे. कधी काय शिक्षा दिली किंवा महादेव कुणा कोपलाय असा कधीही प्रसंग झालेला नाही.
म्हणजे महादेव नेहमी अ, भक्तांवर आणि गावकऱ्यांवर प्रेम आणि श्रद्धेने आपण जेव्हा वागतो तेव्हा आशीर्वादच.
आशीर्वादच आहे त्यावर. आणि हे जे शिवालय उभं राहिलेलं आहे आणि या मंदिराच्या परिसराचा जो विकास झालेला आहे याला खरं कारण महादेवाचा आशीर्वादच. काम करणारे आम्ही भरपूर लोक आहोत, गावांनी पण त्याला सहकार्य केलं आहे, पण खरा महादेवाच्या कृपेने हे भव्य दिव्य शिवालय या ठिकाणी उभं राहिलेलं आहे.
मग जसं जसं आता शिवालय हे इतकं मोठं झालंय, सगळे मंदिर एवढं मोठं झालंय, अनेक अ, प्रवासी इथे दर्शनासाठी येतात, पाहायला येतात. तर कधी कोणाला अशी प्रचिती कधी आली महादेवाची किंवा काय आपण असं मागितलंय आणि महादेवाने ते पूर्ण केलंय, असं काही कधी?
असे खूप प्रसंग आहेत की अनेक शिवभक्त या ठिकाणी महादेवाकडे येतात, दर्शन करतात आणि आपल्या मनाची इच्छा प्रगट करतात. तर ती इच्छा पूर्ण झाली अशा अनेक लोक आहेत. आणि आता तुम्ही मला मुलाखत घेताय माझी, तुमच्या घरात पण एक असा प्रसंग झाला आहे की कृ कृष्णराव घारे यांना जो मुलगा झालेला आहे तो महादेवाच्याच कृपेने झालेला आहे, त्यांनी इथंच नवस केला. असाच एक राजस्थानी माणूस आहे, व्यापारी आहे मोठा, तो इकडं नारायणगावला राहतो. त्यांनी पण असंच मूलबाळ नव्हतं म्हणून महादेवाला नवस केला होता, तर त्याही माणसाला मुलगा झाला. नंतर त्यांनी इकडं येऊन जवळजवळ एक हजार किलो वजनाचे पेढे महाशिवरात्री दिवशी इथं येणाऱ्या शिवभक्तांना पेढ्याचा प्रसाद म्हणून वाटप केलं. अशा अनेक प्रसंग आहेत. आणि आत्ता दोन वर्षापूर्वी पण या मंदिरावरती नागरूपात महादेवांनी दर्शन दिले.
आणि मला वाटतंय ते यात्रेच्या वेळेसच नागरूपी अ, महाराजांनी दर्शन दिलं होतं सगळ्या भाविकांना. तर अ, हे काही किस्से आणि अ, हा काही इतिहास होता वाघेश्वर महाराजांच्या मंदिराचा. तर आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि ह्या निसर्गरम्य अशा मंदिरात तुम्ही कधी भेट देताय हे आम्हाला अवश्य कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या मंदिरावर हवाय हेही नक्की सांगा.